भारतीय नौदल लढाईसाठी सज्ज. अरबी समुद्रातून डागली जहाज विरोधी क्षेपणास्त्र. पहलगाम हल्ल्याचं समर्थन करणं भोवलं. सोलापुरात अझहर आसिफ शेख याला अटक. एकही पाकिस्तानी हरवलेला नाही, मुख्यमंत्री फडणवीस स्पष्टच बोलले. भारतासाठी 130 अणुबॉम्ब तयार. बिथरलेल्या पाकड्यांची भारताला पोकळ धमकी. दहशतवादी हल्ल्यामुळे प्रत्येकाचं रक्त खवळलंय. हल्लेखोरांना कठोरातील कठोर शिक्षा देणार, पंतप्रधान मोदींचा पाकड्यांना इशारा. आसावरीला शासकीय नोकरी द्यावी, खासदार सुप्रिया सुळे यांची मागणी.